मित्रांनो, परत एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्याचं स्वागत आहे. मित्रांनो, मी संदीप दांडगे, माझ्यासोबत आहे बिलाल भाऊ. तर बिलाल भाऊचा जो काही स्टॉक आहे स्मॉल कमर्शियलचा तो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे. मित्रांनो, यांच्या स्टॉकमध्ये जितो, सुप्रो, कॅरी, अशोक लेलँड दोस्त, Bolero pickup, बडा दोस्त या सर्व काही मॉडेलच्या हेवी कमर स्मॉल कमर्शियल गाड्या ज्या आहेत त्यांच्याकडे उपलब्ध आहे. ज्याला कुणाला लोनवरती खरेदी करायच्या आहेत तर साठ सत्तर हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये तुम्ही ह्या गाड्या खरेदी करू शकता. तर बिलाल भाऊ, काय सांगता आपल्या व्ह्युअर्सला?
जय महाराष्ट्र. संदीप भाऊ, अगोदर सर्वात पहिले व्ह्युअर्सला हेच सांगणार मी का जेणेकरून जिथे बी तुम्ही गाडी घेतान, आमच्याकडे घ्या का कुठे बी घ्या, फक्त तुमची फसवणूक नाही झाली पाहिजे याच्याकडे लक्ष द्या. तुमचं सिव्हिल वगैरे चांगलं असलं तरच तुम्ही कुठंतरी टोकन द्या आणि त्याच्यानंतरच व्यवहार करा. मित्रांनो, काय मार्केटमध्ये भरपूर जागेवर लोक सांगतात का बा आम्ही फसलेलो आहे आम्ही, हां, तर त्या हिशोबानं फक्त बघून चर्चा करून कुठं बी गेले म्हणजे गाडी पसंत पडली लगेच टोकन द्यायचं तसं नाही.
हां हां फसवणूक बी होते लोकांची. अच्छा
संदीप भाऊ एकदा लोनची वगैरे सगळी चौकशी करा. आपल्याकडे असं आहे संदीप भाऊ, एकदा कस्टमरला गाडी पसंत पडली तर आपण त्याला बोलून घेतो आणि त्याच्यानंतर आपण काय करतो, त्याचा सिव्हिल वगैरे सगळं चेक करतो, किती लोन होऊ राहिलं, काय होऊ राहिलं, मग जेवढा लोन होतं त्याला सांगतो, त्याच्यानंतर आपण व्यवहार करतो. संदीप भाऊ, आपल्याकडे हे रूल
अच्छा अच्छा म्हणजे सपोज मी मला ही गाडी आवडली आज, मला आता ही गाडी सपोज ज्या किमतीत आहे त्या किमतीत मला ही गाडी लोनवरती खरेदी करायची, तर आज मला गाडी आवडली आणि लोनवरती मला गाडी पाहिजे, तर मी तुम्हाला टोकन किती दिलं पाहिजे
आवडली आज, हां हो, कमीत कमी दहा हजार, पाच हजार, दहा हजार, वीस हजार असं टोकन दिलं पाहिजे लोन अप्रुव्हल.
लोन अप्रूव्हल होईपर्यंत? आणि मग त्याच्यानंतर किती डाऊन पेमेंट?
जे राहिलेली की जे राहिलेली किंमत आहे, जे बी तुमचं डाऊन पेमेंट बसलं, समजा सपोज तुमचा पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट बसला, तुम्ही आज मला आज रोजी दहा हजार रुपये टोकन देऊन गेले, तुमची राहिलेली रक्कम चाळीस हजार रुपये.
हां हां अच्छा
ते तीन चार दिवसाचं जे लोनचा प्रोसेस आहे, अप्रुव्हल गिप्रुव्हल यायला, गाय बँकेचा डिस्बेस वगैरे ॲग्रीमेंट वगैरेसाठी, ते तीन चार दिवसानंतर तुम्ही बाकीचे चाळीस हजार रुपये घेऊन यायचे आणि गाडी घेऊन जायची. आणि
अच्छा, तर म्हणजे सुरुवातीला दहा एक हजार टोकन द्यायचे.
ते बी टोकन द्यायचं, तुमचं सिव्हिल वगैरे चेक करून, तुमचा सिव्हिल ओके आला, तुम्हाला लोन प्रोसेस होऊ राहिला, त्याच्यानंतर तुम्ही टोकन द्यायचा.
अच्छा अच्छा आणि सपोज भाऊ माझ्यावर लोन झालंच नाही तर मग टोकन गॅरंटी शंभर टक्के तुमचं टोकन वापस.
हां, तर तुमचं टोकन परत गॅरंटी शंभर टक्के. हा, कोणताही असा माणूस जर तुम्हाला सांगितलं का बिलाल भाऊनं टोकन परत नाही दिलं तर मी तुम्हाला दहा हजार रुपये देईन,
तर मित्रांनो, जर जे टोकन तुम्ही आपल्या लोनच्या प्रोसेससाठी देताय ते टोकन सुद्धा वापस भेटेल हे कधी, ज्यावेळेस लोन होणार नाही तेव्हा.
आणि तुम्ही स्वतःहून गाडी कॅन्सल करणार तर मग टोकन परत भेटणार नाही.
हां, तर हा मित्रांनो, हे लक्षात ठेवा, म्हणजे पटून
कारण की तुमच्या कारण की काय राहतं मित्रांनो, आता ही गाडी तुम्हाला आवडली आणि तुम्ही टोकन दिलं मला, नंतर घरी जाऊन म्हणताय आजोबा आई नाही म्हणून राहिली, बाबा नाही म्हणून राहिले, तर मग लोन झाल्यावर तर मग काय होतं, चार आठ दिवस आमची गाडी थांबती, दुसऱ्या कस्टमरला आम्ही देत नाही, मग त्या त्यावेळेस तुम्हाला टोकन परत भेटत नाही.
लोन झाल्यावर. बरोबर बरोबर. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही लोनच्या प्रोसेससाठी टोकन देताय, लोन जर होत असेल आणि तुम्ही नंतर म्हणत असाल की बाबा घरचे नाही म्हणताय की अमुक टमुक जो काही मॅटर असेल, कारण सांगत असाल, तर त्यावेळेला टोकन अमाऊंट परत होत नाही.
काय कारण आहे
कारण गाडी जी आहे लोनसाठी जमा झालेली राहते, पाच सहा दिवस त्याच्यामध्ये चाललेले जात राहतात आणि दुसऱ्या कस्टमर ती पर्यंत ती गाडी पोहोचत नाही, तर ते जे टोकन आहे ते परत भेटत नाही.
दुसऱ्या कस्टमरला? हां,
बट लोन होत नसेल तर तुमचं टोकन अमाऊंट परत मिळेल.
शंभर टक्के शंभर टक्के.
तर बिलाल भाऊ, आपल्याकडे सगळ्या गाड्यावरती लोनची सुविधा उपलब्ध आहे.
सगळ्या गाड्या सगळ्या गाड्यावर सगळ्या गाड्या
मिनिमम आता आपण ज्या गाड्या दाखवतोय ह्या गाड्यासाठी मिनिमम किती डाऊन पेमेंट येणार आहे?
पन्नास ते साठ हजार रुपये.
पन्नास ते साठ हजार. अशोक लेलँड असो, पिकअप असो, जितो,
पिकअप असो, टाटा असो, बोलो जितो असो किंवा सुप्रो असो किंवा कॅरी असो, कोणती गाडी पन्नास ते साठ हजार डाऊन पेमेंट.
कुठली गाडी असो, पन्नास ते साठ हजार रुपये Down payment. तर कोणत्या गाडी पण सुरुवात करताय?
आपण सुरुवात करणार आहोत one point seven Bolero pickup, गाड्यांचा राजा.
काय सांगता?
हा एकदम गुड कंडिशन गाडी आहे संदीप भाऊ, दोन हजार एकवीसची गाडी आहे, फर्स्ट ओनर आहे. हिचा आपण आठ लाख नव्वद हजार रुपये असा ऑफर ठेवलेला आहे आणि ऑन टेबल निगोशिएबल आहे, कमी होणार आहे. चारी टायर हिचे एकदम गुड कंडिशनमध्ये आहे, फक्त आणि फक्त त्र्याऐंशी हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे आणि फर्स्ट ओनर गाडी आहे.
त्र्याऐंशी हजार किलोमीटर चालले, फर्स्ट ऑनरमध्ये गाडी, कंडिशन वगैरे गुड कंडिशन.
हो, कंडिशन वगैरे एकदम गुड आहे संदीप भाऊ.
तर कोणतं मॉडेल म्हणले? बोलेरो
हे बोलेरोचा वन पॉईंट सेवनवाला आहे.
वन पॉईंट सेवन. हे सेन्सर असतात वगैरे बी एस सिक्समध्ये का?
हो, हे बी एस सिक्समध्ये असतो ना संदीप. हो, याला लिक्विड नाही आहे, हे बी एस सिक्समध्ये मोडतात, फर्स्ट ओनरमध्ये गाडी.
फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे.
त्याच्यानंतर आपण बघूया Bolero pickup one point three. हे दोन हजार तेराचा मॉडेल आहे संदीप भाऊ, एकदम छान कंडिशनमध्ये आहे बघा.
अच्छा,
दोन हजार तेराचा असा वाटत नाही त्याच्या कंडिशनमुळं, कारण की गाडीचे टायरा चारी बटन आहे, एकदम छान कंडिशनमध्ये गाडी आहे. हिचा आपण ऑफर साडेचार लाख रुपये ठेवलेला आहे, ऑन टेबल निगोशिएबल आहे, लोन फॅसिलिटी हिच्यावर बी अवेलेबल आहे.
टायर वगैरे कशी?
टायर वगैरे बटन आहे संदीप भाऊ, एकदम चारही टायर बटन आहे हिचे.
चारही टायर बघ.
दोन हजार तेराची आहे, कॅबिन वगैरे एकदम छान कंडिशनमध्ये आहे, कुशन वगैरे एकदम.
बाकी इंटेरियर कॅबिन वगैरे कशी आहे? तर हिचा ऑफर
हिचा ऑफर आपण साडेचार लाख रुपये ठेवलेला आहे, निगोशिएबल आहे, बैठकीत कमी जास्त होऊन जाईल.
बैठकीत कमी होऊन जाईल. ही कोणतं मॉडेल?
हे हे दोन हजार अठराचा मॉडेल आहे, Bolero one point three आहे संदीप भाई.
Bolero
हां, Bolero pickup one point three आहे, दोन हजार अठराचा मॉडेल आहे, एकदम छान कंडिशनमध्ये आहे, बॉडी वगैरे नवीन बनलेली आहे.
one point
टायर हिचे पुढ चारही टायर समजा ऐंशी टक्के टायर आहे हिचे. हिची ऑफर आपण ठेवलेली आहे सात लाख वीस हजार रुपये.
सात लाख वीस हजार रुपये, बैठकीत कमी होऊन.
हा, ऑन टेबल निगोशिएबल आहे, कमी होणार आहे. ते म्हणतात हे सेकंड ऑनरमध्ये आहे संदीप भाऊ.
किती ऑनरमध्ये भाऊ? सेकंड ऑनरमध्ये.
हो, हा, first second थर्डमध्ये असतात संदीप भाऊ.
तर आपल्याकडे जेवढ्या काही गाड्या first second ऑनरमध्ये. ओ
एखादी गाडी फोर्थ फाईव्हमध्ये निघून जाते, ते आपण लक्ष नाही दिलं तर एखादी गाडी.
ओके ओके. किती ऑफर म्हटले?
हिचं आपण म्हणलो सात लाख वीस हजार,
सात लाख वीस हजार. समोरासमोर कमी होईल, लोन पण होऊन जातं.
कमी होईल, लोन पण होऊन जातं.
ओके, नेक्स्ट.
लोन तर शंभर टक्के सगळ्या गाड्यावर लोन होतो संदीप भाऊ. त्याच्यानंतर आपण बघूया हे वन पॉईंट सेवनमध्ये मूर्तीत दोन हजार सतराची गाडी आहे. मागचे दोन टायर बटन आहे, पुढचे दोन टायर नरम गरम आहे हिचे. हां, गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे, दोन हजार सतराची. हिचा आपण ऑफर ठेवलेला आहे सात लाख रुपये, निगोशिएबल आहे.
अच्छा, पाठीमागचे नवीन टायर आहे का?
हां, पाठीमागचे दोन बटन टायर टाकलेले संदीप भाऊ जागेवर, समोरचे नरम गरम आहे ते.
अं, समोरची किती पर्सेंट आहे? अच्छा, काय ऑफर म्हटले?
हां, एक टायर आहे फक्त, एक टायर चांगला आहे समोरचा, एक टायर समजा नरम गरम, एक टायर चांगला,
जर समोरचा जर बोलला की भाऊ आम्हाला टायर बदलून पाहिजे तर काय देणार का तुम्ही तुमच्या थ्रू का?
ते बी ते देऊन टाकू ना, काय अडचण नाही ना. हा, आमच्या थ्रू देऊन टाकू ना,
<laughs> तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की बाबा मला टायर वगैरे पाहिजे समोरचे, तर भैया ह्या गाडीसाठी करून देतील.
बदलून देणार. हा चालेल.
तर भाऊ ऑफर म्हटले सात लाख, समोरासमोर कमी होऊन जाईल.
हिचा सात लाख रुपये संदीप भाऊ. हा, कमी होऊन जाईल
आणि तेच आपलं सात सत्तर एक हजार रुपये डाऊन पेमेंट.
डाऊन पेमेंट. तेच डाऊन पेमेंट मिनिमम तोच राहणार, सत्तर ऐंशी साठ.
नेक्स्ट कोणती?
ज्याला जास्त भरायचं ते जास्त भरू शकतो, असं काही त्याच्या मनाने त्याला हप्ता कमी येईल.
हा, त्याच्या मनाने.
त्याला पुढं व्याजदर ते सगळं कमी येतो. जास्तीत जास्त डाऊन पेमेंट ज्यांनी भरलं समजा तर त्याला हप्ता गिप्ता आटूकमध्ये येतो. कमी डाऊन पेमेंटवाला मग हप्ता थोडा जास्त येतो संदीप भाऊ.
बरोबर बरोबर. आणि मित्रांनो, बरेच जण मला मेसेजमध्ये विचारतात की भाऊ आम्हाला कॅश घ्यायची, लोनवरती नाही. तर असं नाही आहे, ह्या गाड्या तुम्ही कॅशमध्ये खरेदी करू शकता आणि लोनवरती बी खरेदी करू शकता.
लोनमध्ये करू
असं नाही की लोन सांगतोय म्हणजे लोनवरच गाड्या देणार आहे, तसं काही नसतं.
तसं काही नसतं.
कॅश करा, लोन करा. तर भाऊ कोणती गाडी आहे?
आता याच्यानंतर आपण बघूया संदीप भाऊ one point three एकदम छान कंडिशन, ओरिजिनल पेंटमध्ये आहे संदीप भाऊ.
One point three,
दोन हजार पंधराचा मॉडल आहे.
दोन हजार पंधरा मॉडेल.
हां, वन पॉईंट थ्री आहे. टायर वगैरे हिचे पूर्ण बटन आहे संदीप भाऊ. गाडीचे पेपर वेपर एकदम फ्रेश भेटणार आहे. हिचा ऑफर आपण पाच लाख नव्वद हजार ठेवलेला आहे, ते बी कमी होणार आहे ऑन टेबल. हां, गाडी एकदम गुड कंडिशन आहे संदीप भाऊ.
गाडी गुड कंडिशन. ऑनर वगैरे कळेल तिचा?
हिचा ओनर एक माझ्या हिशोबानं थर्ड ओनर आहे संदीप भाऊ.
थर्ड ऑनरमध्ये.
हा,
तर मित्रांनो, ह्या स्टॉकमध्ये फर्स्ट, सेकंड, थर्ड ऑनरपर्यंत गाडी मिळेल तुम्हाला. भाऊ नेक्स्ट.
आणि heavy commercial, mini commercial, heavy कमर्शियलमध्ये संदीप भाऊ ओनरचं काही असं जास्त प्रॉब्लेम नसतं.
काही नाही, कमर्शियल गाडी मला माहिती
कमर्शियल गाडी आहे त्याला ओनरसाठी एवढं काही जास्त प्रॉब्लेम नसतात. हां, कारमध्ये जे फोर व्हीलरमध्ये जे कारमध्ये तुम्ही ओनर मायने ठेवतात, याच्यामध्ये ओनर मायने ठेवीत नाही.
नाही, फोर व्हीलर थोडी येते. बरोबर.
याच्यानंतर आपण बघूया दोन हजार अठराची वन पॉईंट सेवन, छान कंडिशनमध्ये संदीप भाऊ वन पॉईंट सेवन. टायरा वगैरे मा मागचे दोन बटन आहे, पुढचे दोन त्याचे तीस चाळीस पर्सेंट आहे. हां, पेपर वेपर नवीन भेटणार आहे. बॉडी वॉडी नवीन बनलेली आहे संदीप भाऊ. गाडी एकदम छान कंडिशनमध्ये आहे. सात लाख तीस हजार रुपयाचा ऑफर ठेवलेला आहे. वन पॉईंट सेवन आहे संदीप भाऊ.
वन पॉईंट सेवन.
हां,
तर आपले व्ह्युअर्स कमेंटमध्ये विचारता की वन पॉईंट सेवन भेटेल का? तर आज एक व्ह्युअर्स आहे, आपले फॉलोअर आहे, जे नांदेडवरून येणार आहे, तर ट्रेनने येत आहे, तर ट्रेनमध्येच आहे. तर ते विचारत होते की वन पॉईंट सेवन, तर वन पॉईंट सेवनमध्ये किती गाड्या आपल्याकडं?
वन पॉईंट सेवनमध्ये संदीप भाऊ एक दोन तीन चार चार गाडी आहे संदीप भाऊ.
चार गाड्या आपल्याकडं
हा, आणि आणखीन तीन चार गाडी रेडी होत आहे.
रेडी होते.
हा, गाड्या कंटिन्यू चालत राहतात संदीप भाऊ, विकत राहत्या गाड्या, येत राहत्या.
बरोबर बरोबर,
हा, कंपल्सरी आपल्याकडे वन पॉईंट सेवन तुम्हाला कधी आले तुम्ही वर्षाच्या बारा महिने तर आपल्याकडे तुम्हाला वन पॉईंट सेवन उपलब्ध भेटणार, दोन तीन तर उपलब्ध भेटणारच.
उपलब्ध आहे. <laughs> अरे वा, जबरदस्त. काय ऑफर म्हटले?
हिचा ऑफर आपण सात लाख तीस हजार रुपये म्हणलो संदीप भाऊ, बैठकीत कमी जास्त होईल.
सात लाख तीस, बैठकीत कमी होऊन जाईल. हो.
दोन हजार अठराची आहे.